आणि लोकांनी दहातले आठ निवडून दिले. आता यावेळी मी ठरवलं, आज आम्ही हेच ठरवलं की काही झालं तर महाराष्ट्राचं राज्य हातात घ्यायचं. राज्य हातात घेतल्याच्या नंतर मग अनेक गोष्टी करता येतील. आता पुरंदर उपसा योजना, याचं पाणी वेळच्या वेळी सुटलं पाहिजे, ही मागणी आहे. त्याच्यानंतर हे जे ठिबक सिंचन आहे ते स्वस्तात दिलं पाहिजे. काही ठिकाणी अशा योजना केल्या आणि ती चालवायची जबाबदारी साखर कारखान्याची टाकली. आता उद्या सोमेश्वर कारखान्यात तुमचा ऊस जातो, मग सोमेश्वरला ही योजना बघायला अडचण काय आहे? त्यांच्या हातात द्यावी, त्यांनी द्यावी. आम्हाला काय नको ते फक्त पाणी द्या. आणि पाणी दिल्याच्या नंतर ऊस लावून ऊसाच्या पैशातनं कारखान्याने काही खर्च केला असेल तो कापून घ्या, माझी हरकत नाही. त्याच्यातून मार्ग करणं शक्य आहे. आणि त्याच्याशिवाय आणखी काही ठिकाणी आम्ही वेगळं काम केलं. आम्ही वीज घेणं बंद केलं. त्याच्याऐवजी सोलर लावलं. सोलर माहिती आहे ना? सोलर लावला आणि सोलरवरून कमी किमतीची वीज तयार झाली आणि त्यातनं या योजना ह्या चालवायला त्याची मदत झाली. आणखी काही लोकांचं म्हणणं आहे, निरीचं पाणी आणता येईल का, निरीचं पाणी कर्ज टाकता येईल का, अशा काही सूचना आहेत. पण निरीचं पाणी आज एका अडचणीच्या काळात तुम्ही जर चौकशी केली, मरूपासून खाली जर तुम्ही आलात लाट्याला, शिरसण्याला, कावलेश्वरला, सांगलीला, नीराबागला तुम्ही बघितलं तर निरीचं पाणी इतकं घाण झालं, त्याच्यात हात घातला तरी खाज सुटते. सर्व निरेचं पाणी दूषित झालं. त्यामुळे पहिल्यांदा हे काम सोपं नाही, पण निरेचं पाणी स्वच्छ करून घेतलं पाहिजे आणि ते करायला काही कोटी रुपये खर्च सरकारने केलं पाहिजे. त्यासाठी आमचा आग्रह. निरेचं पाणी स्वच्छ झालं मग तुम्हाला देता येईल का, आणखीन काही विचार करता येईल का, त्याचाही भूमिका काही ना काहीतरी घेता येईल. आणि त्या सगळ्या गोष्टीवर लक्ष आज ठेवण्याची गरज आहे. हा झाला पाण्याचा प्रश्न. काहीतरी जोडधंदा असला पाहिजे हा विचार माझ्या डोक्यात सुरुवातीपासून होता आणि म्हणून आम्ही दूध संघ काढला.
गावात दूध सोसायट्या काढल्या तुमच्याकडे आहे आणि गावातलं दूध गोळा करायला लागलं. सुरुवातीला तीस वर्षाच्या पूर्वी दूध केल्याच्या गोळा केल्यावर आम्ही पुण्याला पाठवायचो, मुंबईला पाठवायचो, पण हे काही खरं नव्हतं. मग आम्ही ठरवलं की दूध गोळा करायची यंत्रणा सोसायटी मार्फत करायची आणि घेतलेलं दूध त्याच्यावर आपण प्रक्रिया करायची, दुधाची पावडर करायची. आणि त्यासाठी अमेरिकेत गेलो आणि चारशे कोटी रुपयाचा एक कारखाना ज्याचं नाव डायनॅमिक्स हा बारामतीला आणला. तुम्ही कधी नाव ऐकलं का? आणि आज तुमचं दूध तिथं जातं, त्याची पावडर केली जाते. नंतर त्या पावडरचं काय करायचं हा विचार आला. मग बारामतीला तीन चॉकलेटच्या कंपन्या काढल्या, ते इटलीवरनं आणल्या आणि त्या दुधाच्या पावडरच्या चॉकलेट आज ते चॉकलेट हिंदुस्थानवर जातात, सिंगापूरला जातात, दुबईला जातात. बारामतीचा माल आता हा परदेशात जायला लागला. हे कशापासून झालं? दुधापासून. हे दूध कुठलं आलं? तुम्ही लोकांनी खात. आज तुमचे किती कनेक्शन येईल? साडेचार हजार एका. आणि किती संस्था आहे? बायका आहेत. चार साडेचार हजार दूध एका संस्थेचे इथं गोळा सगळं मिळून वीस हजार. तर तुमचा तुमचा प्रपंच त्याच्यावर चालला आहे. लक्षात आलं? नाही तर म्हणजे नेहमी आल्याच्या नंतर जे बघायला मिळतं त्यापेक्षा आज मला वेगळं दिसतं. दिलं नाही. अनुदान पाच रुपयाचं जाहीर केलं, सुरुवातीला थोड्या लोकांनी दिलं आणि आता सगळ्यांचं बंद केलं. ते मान्य करायचं का? याच्यासाठी काही ना काही हालचाल करावं लागेल आणि ती हालचाल करायची माझी तयारी आहे. ही निवडणुकासाठी शेवटी पाणी, साखर त्याची किंमत इथेनॉल त्याची किंमत ही शेतकऱ्याच्या पदरात द्यायची. दुधाचं उत्पादन वाढेल कसं याची काळजी घ्यायची. चारा आणि खाद्य पशु त्याच्या किमती कशा कमी होतील याच्याकडे लक्ष द्यायचं. आणि तयार झालेल्या दुधापासून जे जे नवीन पदार्थ तयार करतात त्यामुळं दुधाची किंमत आणखी पाच सहा रुपयांनी वाढवून ते ऊस दूध उत्पादकांच्या घरात जाईल याची काळजी घ्यायची. आज या सगळ्या गोष्टीची गरज आहे आणि त्या कामावर आमचं लक्ष. तुम्ही सुफियाला निवडून दिलं, त्याच्या आधी दिलं. देशाच्या पार्लमेंटमध्ये रोज हजर राहून ज्यांची हजेरी शंभर टक्के असते असे जे खासदार आहेत आणि भाग घेतात त्या पहिल्या चारमध्ये सुफियाचं नाव आहे. त्याचा परिणाम आज देशामध्ये एक जागरूक खासदार म्हणून त्यांचा नावलौकिक आहे आणि तो तुम्ही लोकांनी ओळखला आणि कालच्या निवडणुकीमध्ये ठीक मत त्या ठिकाणी दिली. मत कसं पडेल, काय होईल याची चर्चा मी सांगितलं, सगळीकडे होती. पण माझी खात्री होती तुम्हाला लोकांचं, पण तुम्ही आज गेलात एकदा बाहेर काही लोकांनी दमदाटी केली असं ऐकलं, काही लोकांनी सांगितलं हां फोन करायचं तर काही लोकांनी केली. पण जेव्हा आज जातो की माझे डोळे आणि माझा हात तेच तिथं तिथं पण नाही. त्यामुळे कोणतं बटन दाबायचं हे तुम्हाला सांगावं लागत नाही. हा माझा गेल्या पन्नास वर्षाचा अनुभव आहे. आणि त्यामुळे कुणी दमदाटी दिली, कुणी आणखीन काही केलं तरी तुम्ही लोक काही घाबरला नाही. या निवडणुकीत आणखीन एक गोष्ट चांगली झाली. आतापर्यंत मी काय आमचे बाकीचे सहकारी बारामतीचे माजी नगराध्यक्ष सदाशिवराव सातव या ठिकाणी आहेत, तालुका राष्ट्रवादीचे अध्यक्ष एस एम जगताप वकील इथं आहेत, आपले सचिव सतीश मामा जे आपले जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते ते या ठिकाणी आहेत. हे सगळे लोक तुमच्याशी अनेक वर्षाची समरदर्शन काम करतात आणि तुम्ही सुद्धा एकमेकांना साथ आतापर्यंत देत आलेले आहात. या निवडणुकीमध्ये हे जर पाच सहा लोक सोडले तर तालुक्यातले एकही पुढारी नव्हता.
कुठे गेले ते कुणास एकदम भूमिहीन सगळे. आणि त्यामुळे माझ्या कानावर यायचं, मी विचारायचो की तुमच्या गावात गेला हे होते का, ते होते का, ते होते का, म्हणजे आमच्या आसपास जे असायचे त्याचं कुणीच नाही. आणि मग होते कोण? सगळी नौकी तरुण मुलं, पॅन बुशर्ट, खेड्यापाड्याचे गावातले गरीब माणसं, अल्पसंख्याक समाज, या सगळ्यांनी न बोलता आपलं काम चोख केलं. कळलंच नाही ना त्यांना की कसं झालं. या मजबुरी झाली तेव्हाच कळलं रे हे चमत्कार काय झाला आणि कुणी केला. तर ठीक आहे, याचा अर्थ एवढाच आहे, तुमच्याकडं चमत्कार करायची ताकद आहे. आता हा चमत्कार उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीला करायचा आणि आणि हा चमत्कार उद्याच्या निवडणुकीच्या बरोबर हे जे पाणी आणि दुधाच्या किमतीचा प्रश्न आहे तो कसा सुटत नाही हे आम्ही बघू, त्यातनं कसा मार्ग निघत नाही हे बघू.
साहेब, खताच्या खताच्या किमती कमी झाल्या पाहिजेत.
एक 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 चमत्कार तुम्ही आणि एक चमत्कार मी, असं आता या ठिकाणी ठरलं. त्या पद्धतीने पावलं टाकायची एवढंच या ठिकाणी सांगेन.
साहेब, खताच्या किमती कमी झाल्या पाहिजेत. खताच्या किमती कमी झाल्या पाहिजेत.
अनेक गोष्टी आहेत बाबा. आधी पाणी, हां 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 पाणी पाणी आलं ना मग सरी कशी करायची, कांदे कुठं लावायचं आणि आणि कोणता डोस द्यायचा, खताचा कवा द्यायचा, हे सगळं आपल्याला पाठ आहे. आणि म्हणून या दोन तीन गोष्टी करायच्या ही गोष्ट आम्ही लोकांनी ठरवली. तुम्ही आत्तापर्यंत नेहमीच मदत केली, पाठिंबा दिला, सहकार्य केलं. माझी विनंती आहे की यावेळेला आपल्याला हा महत्त्वाचा निर्णय घ्यायचा आहे, त्याला तुम्हाला लोकांची साथ मिळेल एवढीच अपेक्षा या ठिकाणी करतो आणि माझे दोन शब्द संपतो.
मागची परिस्थिती साहेब, लोणी भापकर मधलं आतापर्यंत वीस टक्के क्षेत्र विकलं गेलंय, म्हणजे पाण्याची वाट बघून साठ ते सत्तर लोक भूमिहीन झाल्यात. ही पहिली परिस्थिती साहेब. चार वेळा मुख्यमंत्री होते, दोन हजार चार ते चौदा कृषी मंत्री होते साहेब. ही पुरंदर उपशाची तुम्ही निरेची योजना सांगितली, पण पुरंदर उपशाचं सिवेज ट्रीटमेंटला ट्रीट केलेलं पाणी आमच्या तळ्यात येतंय, ते पाणी आमच्या पिण्याच्या पाण्याच्या विहिरीत मिसळतंय, ते पाणी साहेब आम्ही पितोय. आमचं तुमच्यावर प्रेम आहे, आम्ही एकनिष्ठ आहे, आम्ही आज एकनिष्ठता आम्ही दाखवून दिली. पण आमचा पाण्याचा जो प्रश्न आहे साहेब, आज एजंट गावात फिरतात, आधी लोक शेती विकतात, तर हा प्रश्न तुम्ही मार्गी लावा. दावणीची लोकांनी दुष्काळात गुरं कमी करून टाकली, परिस्थिती आताची.
माझं सांगणं एकच आहे, एक ते काही करा, जमीन विकू नका. त्याचा मार्ग काढू, आज नाही उद्या होईल, पण जमीन विकू नका.
पुणेकरांचे सातबारे साहेब.
अरे ठीक आहे, पुणेकर येतील, मुंबईकर येतील, पण जमीन तर आपली आहे, सातबारा तो आपला आहे. आपला सातबारा कशा दुसऱ्याला देता? आणि त्यात काही ना काहीतरी मार्ग निघतो आणि मी अनेक ठिकाणी मार्ग काढलेले, त्यामुळे तुम्ही काही त्याची चिंता करायची. एक निकाल घ्या की जमीन विकायची नाही. बाकीचे प्रश्न तुमच्या मनात जे आहे त्याचं उत्तर कसं शोधायचं, मार्ग कसा काढायचा, तुमची सुटका कशी करून द्यायची. आणि जमिनीच्यासाठी इथे एजंट फिरत असतील तर त्यांना गावात येऊन देऊ नका, त्यांना त्यांचे उद्योग करायला सांगा. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि पुढच्या गावाला जायला तुमची परवानगी घेतो. नमस्कार.